उन्हाळा गेला तरी पाऊस नाही आला. नाही नाही काय म्हणते मी लगा तिच्या मायला वारा नाही आला. आणि ही पंखा कसा काय फिरणार त्याच्या मायला, त्याच्या पंखा कसं काय फिरणार? ए फिरव फिरव पंखा आईला त्याच्या.
मग तू हे
ए मी खाली आहे रे, तू टेन्शन घेऊ नको, चल फिरव तू पंखा, मी बघते खालनं. बटनावर हात ठेवून बसली मी, बटन धरून बसली. हा चला चला चला. काय करताय रे पोरांनो तुम्ही? आ बया वारच ये नाही, कसलं लय वार नाही ना बया. मी आय वार फिरवतो बघ, इकडं मी पंखा फिरवतो बघ. हा I tension घेऊ नको बघ. <laughs> काय बाया वार तरी या नाही. आता पावसा पाण्याचे दिवस आहेत, कपडे वाला नाही ती आमची चड्डी कुबाट जरवा सोडायला लागली. आता चड्डी वालायसाठी मी वारं घेतलं म्हणतं वारच नाही त्याच्या मायला त्याच्या. आई तर चहा प्यायला लागली, आम्हाला पण बोलवलं नाही काय नाही. मी चहाकड बघतो या, आई चहा पी सुद्धा म्हण नाही. हाय का बघा, हाय का?
यानं दोन्ही पण खाल्लं.
असू द्या बाय, मी रुसूनच टाकतो. मला तरी चहा प्यायला बोलवतेत का नाही? हं? बाहेरच जाऊ दे ना ते मला, बाहेरच जाऊ दे ना ते, त्याच्या मारी त्याच्या बाहेरच जाऊ दे ना ते. मी चार वेळा पंखा इकडे येतो चालू करा, त्याच्या मायला कुठनं फिरवायचं आहे मलाच काय कळ नाही. माझी चड्डी वाला ना कुबड जार वास यायला लागला चड्डीचा पावसा पाण्याचा. बटणं दाबावी काही तर अय्या ह्याच्या मायला त्याच्या ह्याच्या अय्या बाया. अमरेंद्र बाहुबली, मैं पंखा उठाऊंगा, ये वायर तोड़ दूंगा, काट डालूंगा, अब नहीं छोड़ूंगा इस वायर को. ये हवा नहीं दे रही है, पंखा नहीं फिर रहा है, मैं वायर काट डालूंगा.
ए ऊच मळायला लागलाय
क्या देख रही हो, क्या देख रही हो?
Just stop and you. नग.
तू काय करतोय? आईकड बघतोय का? आईकड बघतोय, त्याला वाटतंय दूधच आहे काय की.
तो ती वायर तोडायला लागला.
मैं इस वायर को काट डालूंगा, ये हवा नहीं दे रही है, पंखा नहीं दे रहे.
मम्मी, आपल्याला ऍडमिशन साठी जायचंय.
चलो बेबी उठ जाओ, चलो बेबी पंखा चालू करो, बेबी पंखा चालू करो.
मामा, हे बघ काय
मार मार मला मार मार, हा मार, राहू दे राहू दे, मार मार तू मार.
तुला फक्त उचमळून ये.
अगं बाई तू मार की गं बाई, तू कशी अशी नकल करती? ह्याला मार मग, त्याला मार, अरे ह्याला मार मग. त्या बघ त्यानं तुला मारलं. कसं आहे कसं आहे गरीब गाय. चला सगळेजण पंख्याच्या नादी लागू नका, वायर काय तोडू नका.
त्याने चहा बिस्किट आणलाय.
मायला त्याच्या पंखा चालू होई नाही व, म्हणून मी बटन बिटन दाबून बघतोय का बटन बी दाबून नाही ती.
इकडं बघ, इकडं बघ.
<laughs> लपून बघते, लपून बघते, लपून बघते.
अगं ती कसलं नखरं करतय अगं. बघ आता.
काय त्याच्या मायला हसलं कुठं असतं वय. आम्हाला एकतर कापलं वाला नाही ते आमचे आम्ही पंखा चालू करतोय. हा आता मी चाल चाल जण झालो आता सगळ्यांची कापलं वालवायची म्हणल्यावर पंखा लागणारच का नाही व मावची. बसकाला आता, बसकाला
ती काळ तर अंधारात दिसून पण येणार.
बसकाला तिकडं. तुम्ही पंखा घेऊन जावा नीटकाला व मामा. या बा आता काय करणार या बा. जाऊ दे बाई, ह्यांच्या नादी लागून का नाही आपली कामं राहिली ती. चला.